त्या ब्राह्मणांच्या समोर ते पत्र दिलं आणि सांगितलं, आता आमची काय गती आहे? तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचे आई वडील देहांत प्रायश्चित्त त्यांनी घेण्याकरिता गेलेले आहेत, हे पत्र त्यांनी अशा पद्धतीने लिहिलेले आहेत, आम्हाला काय गती आहे ती आता सांगा. ब्राह्मण म्हणले, ते देहांत प्रायश्चित्त हे त्यांनी केलेल्या पापाकरता होतं, ते शुद्ध होण्याकरता होतं, पण तुम्हाला शुद्ध करण्याकरता नव्हतं. तुम्ही संन्याशाचीच मुलं आहात. हे ते जे देहांत प्रायश्चित्त होतं त्यांच्याकडून पाप घडलं होतं, ते संन्याशी असून गृहस्थाश्रमात आले, मग त्यांना त्यांनी संतती झाली, हा पत्नीचा त्यांनी स्वीकार केला, हे त्यांचं पाप होतं, म्हणून त्यांना पापातून मुक्त होण्याकरिता त्यांना हे प्रायश्चित्त दिलं होतं. त्या प्रायश्चित्ताचा तुमचा काही संबंध नाही, पण आम्ही तुम्हाला जातीमध्ये घेऊ शकत नाही, तुम्हाला शुद्धीपत्र देऊ शकत नाही. पण पैठणच्या धर्मपीठामध्ये जा आणि हे संपूर्ण त्यांनी वृत्तांत ते सांगा आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने तुम्ही शुद्धीपत्र प्राप्त करून घ्या. Nivruttinath म्हणले, एवढे कष्ट जर असतील तर मला मौजी बंधनाची काही आवश्यकता नाही, मला नाही मौजी बंधन करायचं. तुम्ही सगळ्यांनी ब्रह्मचित्कला दर्शन हे जे ग्रंथ आहे ना तो आपल्याकडे खरोखर संग्रही ठेवा आणि एकांतात बसून वाचा. तुम्ही वाचायला सुरुवात केली तुम्हाला वाचताच येणार नाही महाराज, वाचताच येणार नाही. असे प्रसंग त्याच्यामध्ये आहेत. वाचायला लागलं तरी पण हा असं ऊर भरून येतं आणि कंठ दाटून येतो. हा नुसतं आठवण जरी केली तरी पण फार वेदना होतात महाराज. किती किती कष्ट त्यांनी सहन केले असतील. ब्रह्मसभेमध्ये गेले माघ शुद्ध पंचमी, माघ शुद्ध पंचमीला आणि शालिवाहन शके बाराशे नऊ या कालखंडामध्ये आणि शुद्धीपत्र मागण्याकरिता पैठणच्या आणि ब्रह्मसभेमध्ये गेले. अशी कुठे शुद्धी होत असते का? हे संन्यासाची मुलं आहेत, संन्यास घेतल्यानंतर मुलं झालेत, असं काही कर्म केल्याने त्यांची शुद्धी होणार आहे का? यांची शुद्धी कशानंच होणार नाही. मनामध्ये एकच विचार यायला लागला, आपल्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलंय, ते प्रायश्चित्त सार्थकी लागावं आणि हे जे पत्र त्यांनी लिहून ठेवलेलं आहे हे पत्र घेऊन आपण अलंकापूरला गेलं पाहिजे. ज्या ब्राह्मणांनी, ज्या भोदेवांनी आपल्याला हा निर्णय दिला त्यांच्यासमोर हे पत्र त्यांनी दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर जाऊन अशा पद्धतीने आपण मौजी बंधन करून घेतलं पाहिजे, असा विचार मनामध्ये करून आळंदीला परत जाण्याकरिता निघाले. कोण सांभाळ करील? विठ्ठल पंतांचे एक मित्र होते महाराज, त्यांचं नाव होतं भोजलिंग काका. हे भोजलिंग काका विठ्ठल पंतांचे मित्र आहेत. त्यांना कळालं विठ्ठल पंत रुक्माई त्यांनी देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता गेले. चार भावंड आहेत, फार सालस आहेत. भोजलिंग काकांनी त्यांनी अशा पद्धतीने त्या बाळांवर फार प्रेम केलं महाराज.
काल परवा एक महाराज मला भेटले होते, त्याने सांगितलं महाराज जसं भोजलिंग काकांनी भावंडांना फार प्रेम दिलं तसं केंदूर गावामध्ये राहणारे जे कान्हो पाठक होते, कान्होजीराव का कान्होराज पाठक, हे कान्हो पाठक सुद्धा त्यांनी तत्कालीन संत आहेत आणि त्यांनी सुद्धा भावंडांना फार प्रेम दिलं महाराज. त्यांची जास्त घनिष्ठता भावंडांबरोबर त्यांनी झाली. ते अतिशय सात्विक, सत्वगुणी आणि दैदिप्यमान असणारे संत पुरुष होते, साक्षात्कारी पुरुष होते. ते भगवती जगदंबेची उपासना करत होते. कर्मधर्म संयोगन आपला जगदंबे करताच कार्यक्रम चालू आहे. ते माहूरच्या रेणुका देवीचे भक्त होते महाराज. ते तिची उपासना करत होते, फार थकले होते आणि तिनं सांगितलं अंबाबाईनं स्वतः, एवढ्या दूर कशाला येतोस वारी करण्याकरिता, मीच तुला भेटण्याकरिता येते. म्हणून त्यांच्याबरोबर त्यांनी महाराज ती माहूरगडाहून अशा पद्धतीने चालत आली. कनेरसर नावाचं ठिकाण आहे, कनेरला यमाई आहे ना, कनेरसरची यमाई, ते कनेरसर क्षेत्रापर्यंत आले, तिथं ते थांबले म्हणून तीच तिथं थांबली. ती कान्हो पाठकांकरता आलेली आहे कनेरसरला, असं तिचा त्यांनी महिमा आहे. आ म्हणून एवढे त्यांनी श्रेष्ठ साक्षात्कारी पुरुष ते कान्हो पाठक. म्हणून भोजलिंग काका आणि कान्हो पाठक या दोघांचा त्यांनी आश्रय भावंडांना चांगल्यापैकी मिळाला, फार जास्त प्रेम मिळालं. तुम्ही ऐकतात ना सर्वजण. आईवडील निघून गेल्यानंतर आईवडिलांसारखं प्रेम सहजासहजी कोणाकडून मिळत नाही महाराज. म्हणून ते आईवडील आहेत ते आईवडीलच असतात. किती राग आला, काही जरी झालं तरीसुद्धा ते त्या मुलाला सांभाळतातच, फार प्रेमच त्याला देतात महाराज. त्या लेकरावर फार जास्त प्रेम करतात. बाहेरचे लोक तेवढं प्रेम देऊ शकत नाही. म्हणून आई ती आईच असते, वडील ते वडीलच असतात. पण बऱ्याच वेळेला ते आहेत तोपर्यंत त्यांची फारशी किंमत लोकांना कळत नाही. ते गेल्यानंतर त्यांनी महाराज कळतं की ही माझी आई होती, माझे वडील होते, मग मला त्यांनी फार प्रेम दिलं, फार त्यांनी जपलं, फार सांभाळ केला. आणि नंतर कळून काय त्याचा उपयोग नसतो. आहे तोपर्यंतच त्यांनी कळालं पाहिजे, हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणून आईवडील निघून गेले, पण आधीच त्यांनी कृष्णच आईबाप झाला होता. आता कृष्ण वाचून दुसरं काही राहिलंच नव्हतं महाराज, कृष्णमय जीवन झालं होतं. अशी भावंडांची अवस्था झाली होती. त्याच्यामुळं आश्रय म्हणून त्यांनी भोजलिंग काका आणि कान्हो पाठकांनी अशा पद्धतीने दिला. सुतार समाजाचे होते भोजलिंग काका, परभणी जिल्ह्यातले होते आणि सुतार समाजाचे होते. आळंदीला गेल्यानंतर त्यांची भेट अशा पद्धतीने झाली होती. मजल दरमजल करत त्यांनी महाराज अशा पद्धतीनं आपेगावातून आळंदीपर्यंत गेले. कोरांना भिक्षा मागत मागत त्यांनी तिथपर्यंत जाऊन पोहोचले. तिथे त्यांनी महाराज शके बाराशे नऊ पौष महिन्यामध्ये आणि आळंदीला जाऊन ब्राह्मणांच्या समोर ब्रह्मसभेमध्ये मौजी बंधनाविषयीची याचना करायची आहे. मार्गाने चालत होते.
ऊन लागत होतं, खायला मिळत नव्हतं, कोरांना भिक्षा त्यांनी मागितली जात होती आणि अशा पद्धतीने चर्चा करत करत अलंकापुरापर्यंत जाऊन पोहोचले होते. त्याच स्थानावर जिथं त्यांनी पूर्वी अशा पद्धतीने राहत होते. म्हणून सिद्धबेटामध्ये पर्णकुटीमध्ये अशा पद्धतीने राहू लागले. गावामधून कोरांना भिक्षा आणून त्यांनी भावंडांचा सांभाळ होऊ लागला. आता ब्रह्मसभेच्या समोर जायचंय. ब्रह्मसभेच्या समोर अशा पद्धतीने गेले. म्हणती निवृत्ती आम्हा कवन गती, सांगावे श्रीमंती विचारून. त्या ब्राह्मणांच्या समोर ते पत्र दिलं आणि सांगितलं, आता आमची काय गती आहे? तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचे आई वडील देहांत प्रायश्चित्त त्यांनी घेण्याकरिता गेलेले आहेत. हे पत्र त्यांनी अशा पद्धतीने लिहिलेले आहेत, आम्हाला काय गती आहे ती आता सांगा. ते पत्र हातामध्ये घेतलं आणि पत्र पाहून ब्राह्मण काय म्हणले माहिती आहे? ब्राह्मण म्हणले, ते देहांत प्रायश्चित्त हे त्यांनी केलेल्या पापाकरता होतं, ते शुद्ध होण्याकरता होतं, पण तुम्हाला शुद्ध करण्याकरता नव्हतं. तुम्ही संन्यासाचीच मुलं आहात. हे ते जे देहांत प्रायश्चित्त होतं त्यांच्याकडून पाप घडलं होतं, ते संन्यासी असून गृहस्थाश्रमात आले, मग त्यांना त्यांनी संतती झाली, हा पत्नीचा त्यांनी स्वीकार केला, हे त्यांचं पाप होतं, म्हणून त्यांना पापातून मुक्त होण्याकरिता त्यांना हे प्रायश्चित्त दिलं होतं. त्या प्रायश्चित्ताचा तुमचा काही संबंध नाही, पण आम्ही तुम्हाला जातीमध्ये घेऊ शकत नाही, तुम्हाला शुद्धीपत्र देऊ शकत नाही. Nivruttinath पाहतच राहिले महाराज. अरे त्यांनी स्वतःचे प्राण दिले तुम्ही सांगितलं म्हणून, आणि तुम्ही आता नाही म्हणतात, आता काय केलं पाहिजे? ते म्हणजे तुम्ही काही म्हणा, पण आम्ही आता निर्णय देऊ शकत नाही, तुम्हाला आम्ही शुद्धीपत्र देऊ शकत नाही. मग काय करावं? मग सांगितलं, तुम्ही ज्या प्रांतात राहता, ज्या क्षेत्रात राहता, तिथं सुद्धा धर्मपीठ आहे पैठण, पण पैठणच्या धर्मपीठामध्ये जा आणि हे संपूर्ण त्यांनी वृत्तांत ते सांगा आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने तुम्ही शुद्धीपत्र प्राप्त करून घ्या. म्हणजे आळंदीच्या ब्राह्मणांनी आता पैठणला जायला सांगितलं, म्हणजे किती चकरा मारायच्या बघा. ते तिथूनच आळंदीला गेले, आळंदीहून परत त्यांनी पैठणला यायचं. केवढ्या चक्रा हो, केवढ्या एवढ्या बाळवयामध्ये किती भ्रमण, किती भ्रमंती. हा, आणि अशा अवस्थेत त्यांनी महाराज प्रवास करत करत परत एकदा हा आपेगावला, परत एकदा पैठणला येण्याकरिता त्यांनी निघायचं. चारही भावंड एकमेकाबरोबर संवाद करत होते. Nivruttinath म्हणले, एवढे कष्ट जर असतील तर मला मौजी बंधनाची काही आवश्यकता नाही, मला नाही मौजी बंधन करायचं. निवृत्तीनाथांनी असं बोलल्यानंतर ज्ञानोबरायांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, दादा असं म्हणू नका, जरी आपल्याला गरज नसली तरी सुद्धा लोकव्यवहाराला धरून मुंज करावी लागेल. ज्ञानोबरायांचं मत होतं.
सोपान काकांनी तर निर्णय दिला, चला सरळ सरळ आपण पैठणला जाऊन शुद्धीपत्र आणू, मोजीबंधन करून घेऊ. आता दोघाही भावांनी असा निर्णय दिला, कारण निवृत्तीनाथ जरी कडक स्वभावाचे तरी होते तरी सुद्धा भावंडांचा विचार करून त्यांनी महाराज पुन्हा पैठणाला येण्याकरिता निघाले. तोच प्रसंग, पुन्हा पैठण, पुन्हा त्यांनी महाराज आळंदी, पायी पायी प्रवास करत करत त्यांनी महाराज पैठणाच्या दिशेनं जाण्याकरिता निघाले. ऊन मी म्हणत होतं, पाय भाजत होते फार, त्यांनी पाय भाजले आणि म्हणून सोपान काका त्यांनी व्याकुळ झाले, रडू लागले. ज्ञानोबाराय जवळ गेले, का रडतोस रे सोपाना? दादा फार पाय भाजले आहे. मग रडतोस काय? वडाचे पानं बांध ना पायाला, हे पारंब्या दिसतात ना वडाच्या, या पारंब्या घेतल्या, वडाचे पानं घेतले, ते पारंबीने पायाला बांधले आणि वडाचे पानं पायाला बांधून त्यांनी महाराज त्या रखरखत्या उन्हामध्ये तापलेल्या भूमीवर पाय ठेवून त्यांनी चालत निघाले. कशी अवस्था झाली असेल नाही? आपण एवढे बसलो की नाही इथं, एखाद्या माणसाने सांगा, एखाद्या दिवशी मला त्यांनी महाराज चप्पलच नाही, चप्पल घ्यायला पैसेच नाहीत म्हणून मला अनवाणी चालावं लागलं, एखादा तरी माणूस सापडेल का असा? किती गरीबातला गरीब असू द्या महाराज, पण त्याच्या जीवनामध्ये असा प्रसंग कधीच आला नाही. घरात काही खायलाच नाही म्हणून त्यांनी अशा पद्धतीने बाहेर जाऊन कोरांना मागण्याची परिस्थिती कधी आली काय? अशी परिस्थिती कोणाच्याच जीवनामध्ये आली नाही महाराज. एवढे वाईट दिवस अशा पद्धतीने सहन करावे लागले आणि अशा पद्धतीने भगवंताचं चिंतन करत करत त्यांनी महाराज जा-, जायचंय, पैठणला जाण्याचं ठरलं आणि भगवत चिंतनामध्ये त्यांनी अशा पद्धतीने मस्त होऊन श्रीकृष्ण परमात्म्याचं स्मरण करत करत अशा पद्धतीने ते पैठणाच्या दिशेनं प्रवास करू लागले. आता पैठणमध्ये जायचंय. आळंदीतल्या ब्राह्मणांनी तसं पत्र लिहून दिलं होतं की आम्ही शुद्धीपत्र देऊ शकत नाहीत, पैठणातली जी धर्मसभा आहे त्या माध्यमातून तुम्ही शुद्धीपत्र प्राप्त करून घ्या. ते पत्र आपल्या हातात घेतलं होतं आणि जाण्याकरिता निघाले होते. कठोर स्वभावाचे निवृत्तीनाथ दादा होते, पण भावंडांचा विचार करून अशा पद्धतीने चालले होते. चारही भावंड अशा पद्धतीने प्रवास करतात. पैठणात जायचं पण कोण आपल्या परिचयाचा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे की ब्रह्मसभेत जरी जायचं असलं तरी कोणीतरी घेऊन जाणार असलं पाहिजे ना, कोणीतरी तिथे ना आपल्या बाजूने पक्षकार कोणीतरी असला पाहिजे, आपलं मत मांडणारा, आपली बाजू मांडणारा कोणीतरी तिथे असावा. आता कोण मांडील, पण आता सर्वस्व कृष्ण झाला होता, कृष्णाशिवाय आता दुसरं कोणी नव्हतंच आपल्याला, मग तो कृष्णच करेल ती पूर्व दिशा अशी भावना मनामध्ये होती, कारण आईवडिलांनी शिकू शिकवणच तशी दिली होती. पण तो परमात्माच आपला सांभाळ करणार आहे असा भगवंतावर त्यांनी भरोसा ठेवून मार्गक्रमण करत पैठणापर्यंत त्यांनी आले. मध्ये बरेच प्रसंग आहेत, पण आता आपलं संक्षिप्त ऐकायचं ना, हे जर सगळंच मी विस्तारानं सांगत राहीन तर मग पुढच्या प्रसंगाला वेळ मिळणार नाही. आता सव्वा आठ वाजत आलेले आहेत, म्हणून अजून बरेचसे प्रसंग आपल्याला पाहिजेत.
कोण आपल्याला त्यांनी आश्रय देईल? गावामध्ये प्रवेश केला, फार थकले होते, दमले होते, पाणी प्यायचं होतं, तहान लागली होती. कोणाकडे पाणी मागवा? एका वाड्याच्या समोर त्यांनी गेले. वाड्याचा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्यानंतर एक वयोवृद्ध असणारी आजी दरवाजा उघडण्याकरिता आली. तिने बारीक डोळे करून त्यांनी त्या लेकरांकडे पाहिलं, विचारलं, काय रे बाळांनो, फार तहान लागली, पाणी मिळेल का? या ना आतमध्ये. वाड्यामध्ये चौक होता, त्या चौकामध्ये अशा पद्धतीने वट्यावरती बसवलं भावंडांना. आजी आतमध्ये गेली, पाण्याचा गडवा भरून आणला, बाळांच्या हातात पाणी दिलं, पाणी पिऊ लागले. बायकांचा स्वभाव असतो महाराज, काही नवीन पाहिलं की उत्सुकता निर्माण होते, काय असेल, कोण असतील हे, कुठून आले असतील हे. तिच्या मनात भाव निर्माण झाला, कुठून आले असतील लेकरं, कोण आहेत हे, चार लेकरं दिसतात. त्याने विचारलं, बाळांनो कोण रे तुम्ही, कुठून आलात? निवृत्तीनाथांनी सांगितलं, आपेगावरून आलोत, विठ्ठलपंतांची मुलं आहोत. विठ्ठलपंत शब्द ऐकल्याबरोबर आजी त्यांनी फार विलक्षण रीतीनं त्यांनी चमकून पाहू लागले. विठ्ठलपंतांची मुलं आहात? कोण विठ्ठलपंतांची मुलं आहात? आता सगळीकडे बातमी अशी पसरलीच होती की विठ्ठलपंतांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. खरं की खोटं कोणाला माहिती? आता जसे प्रसार माध्यम आहेत त्यावेळी थोडेच तसे प्रसार माध्यम होते, फक्त तोंडोतोंडी आपला प्रचार, मग खरं खोटं माहीत नव्हतं. आजीच्या कानावरती बातमी गेलेली होती. कर्मधर्म संयोगानं तो वाडाच मुळात त्यांनी कृष्णाजी पंत देवकुळ्यांचा होता, जे त्यांनी विठ्ठल पंतांचे असणारे मामा त्यांचा असणारा तो वाडा होता. मग तिथं त्यांनी महाराज भावंड नेमके गेले होते. त्या आजीला आश्चर्य वाटलं, घाई घाईनं त्यांनी महाराज विठ्ठल पंतांचं नाव ऐकल्याबरोबर धावतच आतमध्ये गेले. अहो ऐकलत का, अहो ऐकलत का करत त्यांनी महाराज सांगू लागले. अहो बाहेर चार चिमुरडे लेकरं आले आहेत आणि ते स्वतःला विठ्ठल पंतांची मुलं त्यांनी म्हणतायत, तेच तर विठ्ठल पंत नाहीत ना, हे आपेगावरून आलेले आहेत असं म्हणत त्यांनी कृष्णाजी पंत बाहेर आले. फार थकलेले होते. आता विठ्ठल पंतांचे मामा होते म्हटल्यावर थकले होते. काठी टेकवत टेकवत त्यांनी अशा पद्धतीने बाहेर आले. आल्यानंतर भावंडांकडे अशा पद्धतीने पाहिलं आणि विचारलं, विठ्ठलपंतांची मुलं आहात? म्हणे हो. कुठे आहेत विठ्ठलपंत? निवृत्तीनाथांनी कोणत्याच प्रकारचा खेद नाही, डोळ्यामध्ये अश्रू नाहीत, संपून गेले होते अश्रू, जिरून गेले होते अश्रू. सरळ सरळ त्यांनी सरळ शब्दात सांगितलं, देहांत प्रायश्चित्त घेतलं त्यांनी, असं म्हणल्यावर त्यांनी कृष्णाजी पंत व्याकुळ झाले महाराज. अरे अरे अरे, वाईट झालं, फार वाईट झालं असं म्हणून त्यांनी व्याकुळता अंतकरणामध्ये निर्माण झाले. सगळा वृत्तांत सांगितलं. आम्ही आळंदीला गेलो, पत्र दिलं, ब्राह्मणांनी आम्हाला पत्र दिलं, त्याने पैठणाच्या धर्मसभेत जायला सांगितलं, कोण आम्हाला न्याय देईल असा त्याने विचार समोर आला. सांगितलं मी आहे ना, मी तुमची बाजू मांडेन, मी ब्रह्मसभेसमोर तुम्हाला घेऊन जाईन असं त्यांनी कृष्णाजी पंत अशा पद्धतीने बोलू लागले. हीच भगवंताची कृपा असते महाराज. बघा ना, विचारायची गरज पडली नाही, सांगायची गरज पडली नाही, पाणी पिण्याकरताच त्यांच्या घरी अशा पद्धतीने गेले आणि त्यांनी सांगितलं मी तुमची बाजू घेऊन अशा पद्धतीने पुढे येईन. पण कृष्णाजी पंत भावंडांना त्यांनी अशा पद्धतीनं आपल्या घरी ठेवून ब्रह्मसभेच्या समोर जाण्याकरिता तयार झाले. त्या ब्रह्मसभेमध्ये बोपदेव नावाचे ब्राह्मण होते, ते त्या सभेचे अध्यक्ष होते, मुख्य होते. बोपदेव त्यांचं नाव होतं. हे बोपदेव काय सामान्य नव्हते, हे कर्मकांडी ब्राह्मण होते, त्याच्यापेक्षा विद्वानही होते महाराज. त्यांनी फार ग्रंथांची रचना केली होती, त्यांनी व्याकरणाचे दहा ग्रंथ लिहिले होते, त्यांनी वैद्यकपर नऊ ग्रंथ लिहिले होते, त्यांनी ज्योतिषशास्त्राचा एक ग्रंथ लिहिला होता, त्यांनी साहित्यपर तीन ग्रंथ लिहिले होते. असे त्यांनी महाराज ग्रंथांची रचना बोपदेवांनी केली होती. ते बोपदेव त्यांनी महाराज विद्वान पंडित होते, ते ब्रह्मसभेचे त्यांनी अध्यक्ष होते. कृष्णाजी पंतांनी बाळांना स्वतःच्या लेकरासारखं प्रेम दिलं, घरामध्ये ठेवून घेतलं. आतापर्यंत एवढं प्रेम कोणी दिलंच नव्हतं महाराज. जरी मार्गक्रमण करत होते, फिरत होते, लोकांनी खायला जरी दिलं होतं तरी बाहेरचे बाहेरच, खायला खायला मागितल्यानंतर दिलं, पण बाहेरचे बाहेरच, घरामध्ये कोणी नेलं नव्हतं. आई आणि वडील देहांत प्रायश्चित्त घ्यायला गेल्यानंतर पहिल्यांदाच एवढ्या प्रेमानं जर डोक्यावरून कोणी हात फिरवला असेल, आईसारखं प्रेम जर कोणाचं मिळालं असेल तर कृष्णाजी पंतांची असणारी जी पत्नी ती आजी होती ना, तिच्याकडून प्रेम मिळालं महाराज. इथं त्यांनी महाराज असे फार प्रसंग वक्ते बाबांनी त्याच्यात लिहिलेले आहेत. हे प्रसंग जर वाचले ना तुम्ही प्रत्यक्ष, तुम्ही सगळ्यांनी ब्रह्मचित्कला दर्शन हे जे ग्रंथ आहे ना तो आपल्याकडे खरोखर संग्रही ठेवा आणि एकांतात बसून वाचा. तुम्ही वाचायला सुरुवात केली तुम्हाला वाचताच येणार नाही महाराज, वाचताच येणार नाही. असे प्रसंग त्याच्यामध्ये आहेत. वाचायला लागलं तरी पण हा असं ऊर भरून येतं आणि कंठ दाटून येतो. हा नुसतं आठवण जरी केली तरी पण फार वेदना होतात महाराज. किती किती कष्ट त्यांनी सहन केले असतील, त्याला मर्यादा नाही महाराज त्या कष्टांना, एवढे कष्ट सहन केले, पण ते प्रत्यक्ष पाहायला मिळतं. म्हणून आईनं जसं गोडधोड करून खाऊ घातलं होतं, फार प्रेमानं त्यांनी महाराज कुरवाळलं होतं, असं त्यांनी महाराज कृष्णाजी पंतांच्या घरामध्ये गेल्यानंतर तेच प्रेम भावंडांना प्राप्त होऊ लागलं. तेवढ्याच प्रेमानं भावंडांना घरामध्ये अशा पद्धतीने ठेवलं. आणि आता ब्रह्मसभेमध्ये गेले. माघ शुद्ध पंचमी, माघ शुद्ध पंचमीला आणि शालिवाहन शके बाराशे नऊ या कालखंडामध्ये आणि शुद्धीपत्र मागण्याकरिता पैठणच्या आणि ब्रह्मसभेमध्ये गेले. अशी तिथी माझ्याकडे लिहिलेली आहे. तिथं जाऊन त्यांनी ब्राह्मणांनी जे पत्र दिलं होतं आळंदीच्या, ते पत्र त्यांनी ब्रह्मसभेच्या समोर सादर केलं. संपूर्ण वृत्तांत कळाला. त्यांनी देहांत प्रायश्चित्त घ्यायला सांगितलं. विठ्ठलपंत देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता गेले. त्यांनी पत्र लिहून दिलं. ते पत्र आळंदीला भावंड घेऊन गेले. मग आळंदीच्या ब्राह्मणांनी ते पत्र पाहिलं, त्याचं प्रत्युत्तर म्हणून त्यांनी दुसरं पत्र लिहून दिलं आणि पैठणात जाऊन त्यांनी शुद्धीपत्र घ्या असं सांगितलं. हे संपूर्ण त्यांनी घटना आणि तिथे त्यांनी कृष्णाजी पंतांनी अशा पद्धतीने मांडल्या. अध्यक्ष असणारे बोपदेवानं त्यांनी महाराज ते ऐकलं. संन्याशाची मुलं आहेत, यांना शुद्धीपत्राची आवश्यकता आहे असं त्यांनी म्हणले आणि ते पत्र वाचलं. सहानुभूतीनं मुलांकडे पाहण्यापेक्षा बोपदेव त्यांनी अवहेलना करून हसू लागले. अशी कुठे शुद्धी होत असते का? हे संन्यासाची मुलं आहेत, संन्यास घेतल्यानंतर मुलं झालेत, असं काही कर्म केल्यानं त्यांची शुद्धी होणार आहे का? यांची शुद्धी कशानंच होणार नाही असं त्यांनी बोलायला सुरुवात केली. ते संन्यासाचीच मुलं आहेत, त्यांनी निर्णय दिला महाराज. कृष्णाजी पंत व्याकुळ होऊन त्यांनी हात जोडून म्हणत होते, असं काहीच न पाहता निर्णय देऊ नका स्वामी. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही विद्वान आहात, तुम्ही पंडित आहात, तुम्ही मोठे आचार्य आहात. तुमच्या अंतःकरणामध्ये करुणा आहे, ती करुणा थोडीशी जागृत करा आणि या भावंडांच्या त्यांनी भविष्याचा विचार करा, काहीतरी शास्त्र तरी बघा असं त्यांनी म्हणायला सुरुवात केली. काहीतरी पुरवा कुठेतरी सापडेल. घृतकुंभ संभव नावाचा त्यांनी विधी करून मग ते गृहस्थाश्रमात आले होते, हे सगळं सांगितलं. पण असं होऊन सुद्धा आणि त्यांना कोणत्याच प्रकारचा त्यांनी प्रेमपाना फुटला नाही महाराज. निवृत्तीनाथ महाराज आणि हात जोडून त्यांनी उभे होते, जसा एखादा अस्पृश्य उभा असावा अशा पद्धतीने निवृत्तीला एका बाजूला उभं केलं होतं. जसा एखादा कैदी आणून त्या चौकटीत उभा केला जातो असं निवृत्तीनाथ महाराज त्या सभेच्या समोर उभे होते. महाराज ते काय सामान्य आहेत का? अरे ते फक्त देव नाहीत, ते देवांचे देव आहेत, महादेव आहेत महाराज. आणि महादेव असून सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने ब्रह्मसभेमध्ये हात जोडून उभं राहावं लागलं. आपल्या जीवनामध्ये थोडेफार संकट आले, थोडा त्यांनी मनाविरुद्ध प्रसंग घडले, लोक थोडी आपली निंदा करायला लागले की आपल्याला असं वाटतं आता काय करून काय नको. एवढं तर आपल्या जीवनात कधी झालंच नाही महाराज, आणि होणं शक्यही नाही. हा, असे प्रसंग त्यांनी महाराज किती मोठी सभा भरली असेल ब्रह्मसभा, आणि या ब्रह्मसभेमध्ये त्यांनी महाराज हात जोडून निवृत्तीनाथ महाराज अस्पृश्यासारखे उभे होते. सर्व लोक काय पाहत असतील त्यांच्याकडे, कोणत्या दृष्टीने पाहत असतील? सर्वजण अवहेलना करू लागले. काही सात्विक अंतकरणाचे लोक होते, त्यांना मात्र त्यांच्याविषयीची थोडीशी करुणा अंतकरणात निर्माण होत होते. पण सत्तेपुढं शहाणपण चालत नसताना या नियमानुसार त्यांची मुस्कटदाबी होती, त्यांना काहीच बोलता येत नव्हतं महाराज.